आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटे शहरात का आले पोलीस आणि वकील आमने सामने? खानापूर तालुक्यातील विटे शहरामध्ये पोलिसांचा आणि वकिलांचा वाद दिवसेंदिवस चिघळतच चाललेला आहे. काही दिवसांपूर्वी विटा पोलीस स्टेशन मार्फत ॲडव्होकेट कुंभार यांना त्यांच्या घरातून विटा पोलीस स्टेशन पर्यंत आणले गेले होते. तदनंतर वकील संघटनेने एकजूट होऊन विटा पोलीस स्टेशनवरती घेराव घातला होता आणि महिला पोलीस अधिकारी यांच्यावरती कार्यवाही करण्याबाबत नारेबाजी केली होती. त्याच पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयासमोर वकिलांनी धरणे आंदोलन दिले, तर दुसरीकडे दलित बांधवांनीही एकजूट होऊन महिला पोलीस अधिकारी यांच्या बचावासाठी जोरदार नारेबाजी करून महिला अधिकारी यांच्या वतीने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. विटा पोलीस स्टेशन येथे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे वीरूभैया फाळके यांच्यामार्फत महिला पोलीस अधिकारी यांना दलित बांधवांचा पाठिंबा दर्शविण्यात आला, तर दुसरीकडे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे यांनी जिल्हाध्यक्ष दादासाहेब कस्तुरे यांच्या समवेत वकिलांना पाठिंबा देण्याबाबतचे पत्र वकील संघटनेचे अध्यक्ष वाघमारे साहेब यांना दिले. बघा नेमका काय प्रकार घडत आहे विटे शहरामध्ये. रक्षण करते आणि अन्यायाच्या विरुद्ध सत्य मांडून कोर्टात न्याय देणारेच आपल्या हक्कासाठी रस्त्यावरची लढाई लढत आहे. यामध्ये कोणाचा परडा जड होणार हे सत्य लवकरच आपल्यासमोर आम्ही दाखवणार. Star One News vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.